काय सांगितलं?
कल्पना सूर्यवंशी.
कुठून आहात आपण?
मी बजाज नगर, MIDC.
ही जे तेल शॅम्पू यूज केलं तुम्ही, त्याचे फायदे काय झाले तुम्हाला?
हो. अगोदर आमचे केस खूप गळत होते, पण मग आता हे शॅम्पू आणल्यापासून, हे तेल आणि शॅम्पू लावत होतो ना आम्ही, मग तेव्हापासून आम्हाला भरपूर फरक पडलेला आहे. म्हणजे जवळपासच मला 90% फरक पडलेला आहे. जे केसांची गळती होत होती ती थांबलेली आहे आणि पांढरे केस पण थोडेफार म्हणजे कमी झालेले आहे. आणि कोंडा वगैरे होत होता डोक्यामध्ये, तर ते कोंड्याचा बी प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे.
केसांची वाढ.
अरे वा.
हो,
डॅन्ड्रफ, डॅन्ड्रफ.
म्हणजे पांढरे केस होत होते ते बी क्लिअर झालेत?
त्याच्यामुळे. हो, कमी झालेले होते.
हां?
हो, हो.
म्हणजे तुम्ही कुठलेही म्हणजे कलर वगैरे काही केलं नाही?
नाही, नाही, कलर वगैरे
बरेच दिवस झाले ना
यांनाच क्लिअर झाले?
नाही केलं.
हो.
हो.
वा, व्हेरी गुड. अजून कोंडा किती दिवसामध्ये क्लिअर झाला तुमचा?
आता म्हणजे जवळपास तरी आम्ही महिनाभर वापरलंय.
फक्त महिनाभर?
हो, महिनाभर, एक महिनाभर वापरला आम्ही.
अच्छा. आणि केस जी झडू लागले तुमचे, ती झडणं बंद किती दिवसामध्ये झालेलं आहे?
हो. तरी 15-20 दिवसातच फरक आढळला आम्हाला.
फक्त 15-20 दिवसामध्ये.
हो, फक्त.
लोक तर एवढं तेल, एवढं शॅम्पू काय काय करतात.
नाही, 15-20 दिवसात फरक आढळला आम्हाला.
रिझल्ट चांगला आहे त्याचा, खूप चांगला आहे रिझल्ट.
अच्छा.
हो. सासूबाई आणि मी आम्ही दोघं जण लावत होतो.
दोघांना पण सेम रिझल्ट आलेला आहे.
हो, सेम रिझल्ट आला.
आता केसाची वाढ चालू झालेली असं वाटत आहे की तुम्हाला?
हो, वाटतंय ना.
असं.
अगोदर होते थोडे कमी, पण आता जवळपास तरी मी थोडी कटिंग केली होती थोडी.
हां. वाढायला लागली. अच्छा. आणि याच्यामध्ये जे कंगवी असते त्याच्यामध्ये केस गळत नाही तुमचे.
हां, गळत नाही आता, गळती कमी झाली.
अच्छा. काय म्हणू इच्छित आहे या ऑइल आणि शॅम्पूबद्दल लोकांना? लोकांचे खूप समस्या आहेत. लाखो रुपये घालतात लोक केस येण्यासाठी, कोंडा जाण्यासाठी, त्याच्यानंतर पांढरे केस काळे करण्यासाठी खूप काही हजारो रुपये घालतात, पण त्यांना विलाज भेटत नाही.
सर्जरी करायला.
त्या लोकांना, ते परेशान लोक आहेत, त्यांना काय म्हणू इच्छित आहे? हे दोन प्रोडक्ट घेतल्यानंतर त्यांना काय फायदा होईल, काय म्हणू इच्छिता तुम्ही?
त्यांना एवढंच सांगू इच्छिते मी ते की बा आपल्या मला जसं फरक पडला तसं तुम्हालाही फरक पडू शकतो. तुम्ही या एकदा भेटा इथं, कसं आहे काय आहे, तुम्हाला सर व्यवस्थित सल्ला देतील, सांगतील. तर तुम्ही एकदा येऊन इथं प्रत्यक्ष भेट दिली तर तुम्हाला हे मेडिकल देतील ते, तर मग त्याच्यावर तुम्हाला फरक पडेलच, कारण की मला पडला तसं त्यांनाही पडेलच. त्याच्यामुळे मी
काय नाव आहे त्या शॅम्पूचं आणि ऑइलचं? Onion shampoo,
आणि
onion, हो, onion shampoo.
onion hair oil दाखवा ना त्याच्यामध्ये.
हो.
म्हणजे कांद्याच्या पासून बनलेलं आहे.
ऑनियन शॅम्पू ऑनियन, हां, कांद्याच्या पासून बनलेले.
कांद्याच्या बियापासून.
हो.
कांदा सीड्स.